हे फूल दिसायला साधं, पण यामध्ये दडलंय महाभारताची संपूर्ण कथा. होय, हे आहे कृष्णकमळ. वैज्ञानिक नाव पॅशिफ्लोरा, मराठीत त्याला कृष्णकमळ म्हणतात. हे फूल पांढऱ्या, निळसर आणि जांभळ्या छटांमध्ये उमलतं. औषधी गुणांनीही भरलेलं आहे. या फुलातील पाच पाकळ्या व अपपाकळ्या म्हणजेच पाच पांडव. मध्ये दिसणारा गोल भाग द्रौपदीचं प्रतीक आहे. भोवती पसरलेलं सुमारे 100 तंतू म्हणजेच 100 कौरव, तीन केशर सत्वरजतम, तीन उंचवर भाग हे तीन शस्त्राचा किंवा सत्वरजतम गुणांचं प्रतीक आहे. आणि ह्या फुलाचा निळसर जांभळा रंग म्हणजेच भगवान श्रीकृष्णांची दिव्यता, ज्यांनी पांडवांना सदैव मार्गदर्शन केलं. कृष्णकमळ धर्म आणि सत्याचं प्रतीक. म्हणूनच कृष्णकमळ हे फूल फक्त सुंदर नाही, तर धर्म आणि सत्याचं जिवंत प्रतीक आहे. तर भेटूयात अशाच नवीन झाडांच्या माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you.